अंबरनाथचे आमदार डॉ. बालाजी किणीकर यांनी आपली निष्क्रियता खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या कार्यक्षमतेखाली लपवून ठेवली. आमदारपदाला न्याय देण्याऐवजी खासदारांनी आणलेल्या विकास निधीत कमिशनखोरी करणे, अधिकाऱ्यांच्या बदल्यांच्या सुपाऱ्या वाजवणे, MIDCमध्ये भूखंड बळकावणे असल्या उद्योगातून गडगंज संपत्ती निर्माण केली, असा त्यांच्यावर स्वपक्षातून व विरोधी पक्षातून आरोप होताना दिसतो. आमदार डॉ. किणीकर यांच्या मनमानी वागण्यामुळे लोकसभेत अंबरनाथ विधानसभा क्षेत्रात ठाकरे सेनेचा कमकुवत उमेदवार, विस्कळीत संघटना असताना कसाबसा थोडा लीड मिळाला. त्यामुळे शिंदे पितापुत्रांनी बेरजेचे राजकारण करत काँग्रेसचे अध्यक्ष माजी नगरसेवक प्रदीप पाटील यांना व 8 ते 10 नगरसेवक यांच्यासहित शिंदे सेनेत आणले. प्रदीप पाटील हे माजी नगराध्यक्ष नाना पाटील यांचे सुपुत्र असून त्यांची शहरात मजबूत पकड आहे. त्यामुळे लोकसभेत शिंदे गटाला फायदा झाला. परंतु प्रदीप पाटील यांची आमदार किणीकर गटाने कोंडी केली. प्रदीप पाटील लोकांमधील मजबूत नेतृत्व असल्याने डॉ. किणीकर यांच्या खुजा मनोवृत्तीच्या राजकारणाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचना फाट्यावर मारून प्रदीप पाटील यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना डावलले. त्यामुळे प्रदीप पाटील यांनी ऐन विधानसभा निवडणुकीत काँग्रेसमध्ये घरवापसी करून महाविकास आघाडीचे उमेदवार ठाकरे सेनेचे राजेश वानखेडे यांच्या मशालीला बळ देण्याचा निर्धार व्यक्त केला. डॉ. किणीकर यांच्या विरोधात मनसे वंचित आणि शिंदे गटाचे ताकदवान नेते जोरदारपणे मोर्चेबांधणी करत असताना डॉ. किणीकर मात्र दिलदार शिंदे यांच्याकडून आलेली रसद स्वतःच्या खिशात जिरवण्यात मग्न असल्याची तक्रार शिंदे गटातील कार्यकर्ते करत आहेत. अशा परिस्थितीत काही चमत्कार झाला तरच विजय होईल, अन्यथा डॉ. किणीकर यांचा पराभव निश्चित असल्याचे सगळीकडे चर्चा दिसून येते.
कसं आहे का मी काँग्रेसी होतो आणि खासदारांना मुख्यमंत्र्यांना कळलं होतं का माझं वजन काय आहे आणि प्रदीप काय आहे, पण दुर्दैव असं का त्यांच्या खालच्या लोकांना कळलं नव्हतं आणि नेहमी सतत अपमानास्पद वागणूक आणि अडचणी निर्माण करायच्या आणि ना कार्यकर्त्यांना त्रास द्यायचा. आमचा कुठल्याही कार्यकर्त्यांचा मान सन्मान किंवा आम्ही खासदार आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत गेलो पण त्यांनी दिलेले आदेश देखील यांनी धुडकावलेले आहेत आणि म्हणून मी त्यांना दाखवायचं आहे वरच्या लोकांना का तुमच्या लोकांमुळे मी गेलोय आणि त्यामुळे मी आलो, कारण तुम्ही माझी पारख केली होती पण तुमच्याकरता मी आलो असेल, तुमच्याकरता काम इमानदारीने केलं, मला खोटं बोलता येणार नाही, म्हणून मी आता काँग्रेसचंच काम करणार आहे आणि मशालचं काम करणार आहे. मी त्यांच्याशी खोटं बोलू शकणार नाही आहे, म्हणून मी माझ्या इमानदारीने काँग्रेसमध्ये पुन्हा आलेलो आहे आणि मी माझ्या मशालचं, माझ्या दादांचं काम करेन आणि आयुष्यभर आणि मरतपर्यंत, आणि आम्ही याला जिंकून आणू. मी गवाही देतो, अंबरनाथ काय आहे हे आज आम्ही दाखवून देऊ. वरच्या लोकांनी ओळखलं होतं प्रदीप पाटील काय, ती ताकद मी यांना दाखवून देईल खालच्यांना आता.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.